कोकणातील गणपतीच्या गणपतीचे जे गणपतीची आपण जी प्रतिष्ठापना करतो कोकणामध्ये, ते आजचा चौथा की पाचवा दिवस, सहावा दिवस. आणि आज गौरी गौरीचं आगमन झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने या नववधूवर ही एक पद्धत आहे की वौसा भरण्याची पद्धत असते, ती सुवासिनी त्यांच्या ओटी ओटी भरतायत.
पिन लाव मध्ये पिन लावली सोड ना दोन बाजू.
अशा पद्धतीने ओटी ओटी भरण्याचा ओटी भरली जात आहे. ओवसा, याला ओवसाही म्हणतात. आज गौरी पूजन असल्यामुळे आज जे नवीन वधूवर असतात त्यांचा हे ओवसा भरण्याची पद्धत असते.
डोक्याक लावा गे.
हम्म.
लावलंय.
आता इथे पाच बायका मिळून त्यांची ओटी.
पंखे कसं झालं?
हे पपले कॉपीराईट येईल मला, बंद कर जरा.
अशा पद्धतीने ओवसा भरण्याची प्रथा असते कोकणामध्ये, ती इथे भरली जात आहे. नवीन नववधूंना
पाच जणांनी हात लावा.
ओवसा भरण्याची जी पद्धत असते ते इथे
ती देते तुम्ही पण जावा ते दोघांनी ये घेऊ.
पूर्णपणे
जावा जावा. चल ये. तुम्ही जावा.
बस असंच देऊ तू.
आपणास पाहावयास मिळत आहे. ओवसा म्हणजे काय नेमकं, तर ही ओवसा भरण्याची जी पद्धत आहे ती आता आपल्याला कोकणातच पाहावयास मिळते.
तुम्ही धरतेनी उचलन तू त्यांच्या हातात हात
हे पहा, नवीन वधूवर जेव्हा असते
बाबूकडे दे, बाबूकडे द्या, बाबूकडे, बाबू देतो
बाबूकडे हो.
तेव्हा ही पहिल्या वर्षी जी ओवसा भरण्याची पद्धत असते ती ही अशा पद्धतीने असते.
हो बांधा काय होती बांधा
सरळ घे. हातांची कशी बांधू कोयते खो. मगाशी चांगलं गोटी बांध म्हणून.
एक हात धर.
तवसं असंच बांधतो पण खोच जराशी.
मगाशीच बांधा हो.
मी सांगले ना गोटी बांधायला सांगला
एक हात धरून राहा ते.
गच करू
नंतर बांधा, एक हात धरून राहा. तू हात धर खालसून गो. हा ते एक हात हा
हॅलो, बोला. हो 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 हो. नाही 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 नाही, बिलकुल झिरो.
झाला ना.
प्रत्येक प्रत्येक वर्षी तसंच असतं.
बाबू आता दे तिच्याकडे. खाली उतार कर.
आपल्या खाली उतर.
तर दे हिच्याकडे दे.
नाही, चार वर्ष.
बस बस भाऊ बस. घट धर. असं धरून राह.
टोपी छोटी.
झपता म्हणजे आता घेऊकच होया.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा. प्रदीप. प्रदीप, पूर्ण नाव सांगा.
प्रदीप पालव. प्रदीप
आपलं या आपल्या नवर.
पूर्ण नाव सांग.
प्रदीप पालव.
हम्म. तर आज नवीन वर्षाच्या, आजचा नवीन वर्ष आहे तुमचं, म्हणजे लग्न झाल्यानंतरचा पहिलं वर्ष आहे. आणि आज गौरी गणपतीच्या दिवशी जो गौरीचा दिवस जो आहे, आज तुमचं ओवसा भरण्याची जी पद्धत आहे ती आज इथे भरली जात आहे. ओवसा हा जो असतो तो इथे भरला जात आहे नवीन वधूवरांचा.
हा तशी घेऊन जा.
हा होय, त्याच्या माई पाठ ठेवतोय.
आता पाटावर ठेव.
होय, देवाकडे देवाकडे.
हा, उचल उचल तकडे ठेव.
हा, आणि ते चादर टाकलाच नाही ती टाकलास आणि तो त्याच्या ह्याच्यावर आता चादर घालाय त्याच्यावर आणि नंतर चाळू होय.
हे आता हे ही काय चादर आहे? ह्या ह्या काढून झाला आता.
आता काढा वाटून.
हे आमच्या सगळ्या जुन्या जाणत्या वहिनी, ताई, माई, अक्का, काकी सगळ्या आहेत.
ते पाठ उचला कोण आपटात.
कोकणातील नरडवे या गावामध्ये मी आहे.
आता चला, आता आणा दादा, आरती करूया चला.
कणकवली तालुक्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावामध्ये आहे आम्ही या ठिकाणी आता. आणि या सर्व एक
कारण आधी घालू ते तांदूळ होते.
एकमेकांना आता वौसा देतील, देवाणघेवाण होईल. यापुढे आपण पाहू.
तांदूळ घे.
आता पुढे आरती पण होईल ना. आरती म्हणा.
टाळ घे, टाळ घे तिकडनं. टाळ घे, टाळ घे. हा बाबा, थोडा सुद्धा टाळ. तुला नको टाळ.
आता आरती घे पुढे.
गाराणं घातलं जात आहे हळूहळू आवाजात.
होय महाराजा.
होय महाराज.
होय महाराज. होय महाराज.
ए टाळ घे, टाळ घे. हा चालेल.
मनी कडे गेला पाठी फिरवला आरती पुढे.
सुरू करा.
थांबा थांबा.
आरती पेटत नसेल.
जोरात म्हणा, लय वाजले.
पाच वाजले.
अरे पेटव आरती पटकन. गणपती बाप्पा.
सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न करा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, तुझे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर बरोबर वंदना, सरळ सोन वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पायी सदना, संकष्टी पावावे शिवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतुया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
सागर मंथन पै केले कामाची अवचित सापडले नेतो अचूकपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव सुंदर मदनारी पंचानन मनमोहन सुंदर सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुतिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती वाळू भावाची ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव तुझे दुर्गत भारी तुझ बिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी निभुनी भुवने पाता तुझ नाही चारी समुद्र परंतु न बोले काही. साई वाट पडता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा केशापासून सोडी सोडी कौपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव तुझे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगे रखुमाई तुझ दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देवा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा करते उनिकटी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर निद्रेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव वाळू आरत्या कुरवंडा येती चंद्रभागेमध्ये पूर्णिमा येती.
झिंजा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनयेची ओ साधू जनयेची, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे रामा होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे वाटी. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. प्रेमे आलिंगन आनंद पूजन बाळे वाळी नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या ज्ञानं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपराधं नारायणाय समर्पयामि. माधवं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं
श्रीधर माधवं गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती.
गौरी माते की जय.